बातमी मनसेच्या गोटातून. मनसेचा उद्या गुढीपाडवा मेळावा आहे. मुंबईच्या शिवाजी पार्क मैदानावर हा मेळावा असणार आहे. Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे लक्ष आहे. या मेळाव्यापूर्वी दादरमध्ये मनसेने बॅनरबाजी केली आहे. मनसेकडून मेळाव्याची जय्यत तयारी सुरू करण्यात आलेली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा आयोजित करण्यात आलेला आहे. दादर येथील छत्रपती शिवाजी महाराज उद्यान या ठिकाणी हा मेळावा होणार असून या मेळाव्यामध्ये Raj Thackeray नेमकं काय बोलणार याची उत्सुकता सगळ्यांना लागली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुका अधिवेशनामध्ये गाजलेली औरंगजेबाची कबर आणि सोबतच छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्यावरती अवमान करणाऱ्यांना Raj Thackeray नेमकं काय बोलणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय. तर याचाच आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांनी, पाहूयात.
गुढीपाडवा निमित्त महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा गुढीपाडवा मेळावा जो आहे दादर या ठिकाणी होणार आहे आणि अर्थातच त्याच ठिकाणी आता आपण आहोत, शिवतीर्थ या ठिकाणी आहोत आणि बघू शकतो व्यासपीठ जे आहे ते या, या ठिकाणी उभारण्याचं काम जे आहे ते होत आहे. संपूर्ण तयारी जी आहे ती जोरदार मनसेकडनं जी आहे होताना या ठिकाणी दिसून येत आहे. पूर्ण शिवतीर्थ जे आहे या ठिकाणी सजवण्याचं काम जे आहे ते या ठिकाणी सुरू आहे. खुर्च्या ज्या आहेत त्या देखील लागण्यास या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि नेमकं उद्या Raj Thackeray काय बोलणार, महाराष्ट्राला काय संबोधित करणार याची उत्सुकता जी आहे ती आता लागलेली आहे. अनेकदा Raj Thackeray यांनी असं देखील सांगितलेलं आहे की मी माझं म्हणणं जे आहे, मी माझं मत जे आहे हे गुढीपाडवा मेळाव्याच्या दिवशी सांगेल. तर नेमकं आता उद्या काय बोलणार हे पाहणं महत्त्वाचंच असणार आहे. आणि एकीकडे स्थानिक स्वराज्याच्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणा निवडणुका ज्या आहेत त्या देखील महाराष्ट्राच्या यावर्षी होणार आहेत. तर त्या अनुषंगाने नेमकं ते काय करतात, कुठल्या मुद्द्यावर ते नेमकं बोलणार, कारण की महाराष्ट्रामध्ये देखील अनेक मुद्दे जे आहेत ते सुरू आहेत. राजकारणाचे असो किंवा मग छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्यावर सातत्याने जे वक्तव्य करण्यात येत आहेत अनेकांकडनं, त्याबद्दल देखील ते काय समाचार घेणार हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. अर्थातच लावरे तो व्हिडिओ असं काही होणार आहे का हे देखील पाहणं आता जे आहे महत्त्वाचं असेल. उद्या मनसेचा गुढीपाडवा मेळावा आणि शिवतीर्थावर जोरदार तयारी होताना दिसून येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट सिद्धांतसोबत मी शुभम उमाळे, Jai Maharashtra News, मुंबई.